जागतिक दिव्यांग दिनानिमित्त अहिल्यानगर येथील जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयात आणि मतिमंद मुलांच्या शाळेत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जिल्हा पुनर्वसन केंद्राच्या वतीने बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांना शैक्षणिक किट तर कर्णबधीर विद्यार्थ्यांना श्रवण यंत्राचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला समाज कल्याण अधिकारी देविदास कोकाटे, समन्वयक डॉक्टर दीपक अनाप, मतिमंद विकास शिक्षण मंडळाचे पी डी कुलकर्णी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शहरातून काढलेल्या जनजागृती रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आयोजित क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धातील विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. पालकांनी हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरल्याचे मत व्यक्त केले.
सर्वप्रथम जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज टिळक विकास प्रतिष्ठान संचलित मतिमंद मुलांची शाळा येथे दिव्यांगाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात तीन विद्यार्थ्यांना दिव्यांगाचे किट वाटप करण्यात आले. तसेच जानकीबाई आपटे मूकबधीर संस्था यांच्यातर्फे एक प्रचार फेरी काढण्यात आली व छ रा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दिव्यांगांच्या दिव्यांगांना मूळ प्रभावात प्रभावात घेण्याकरता रॅलीमध्ये विविध घोषणांसह रॅली पूर्ण करण्यात आली.
मी डॉक्टर दीपक अनाप, समन्वयक, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र अहिल्यानगर. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मतिमंद मुलांची शाळा अहिल्यानगर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये मतिमंद मुलांना व त्यांच्या पालकांना दिव्यांग दिवसाचे महत्त्व सांगण्यात आले. तसेच या मुलांना दिव्यांग पुनर्वसनासाठी विविध योजना दिव्यांग पुनर्वसन केंद्रामार्फत राबवण्यात आल्या या राबवण्यात येतात त्याची माहिती देण्यात आली. तसेच या कार्यक्रमामध्ये काही मतिमंद मुलांना मतिमंद शैक्षणिक किटचे वाटप माननीय देविदास कोकाटे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन हॉस्पिटलच्या वैद्यकीय विभागामार्फत यांची या मुलांची वैद्यकीय तपासणीही करण्यात येणार आहे. तसेच या मुलांना स्पेशल ऑलिम्पिक्स भारत या संस्थेमार्फत विखे पाटील फाउंडेशन येथे खेळांचे प्रशिक्षण देण्यात येते. याची माहिती मी स्वतः सर्व पालकांना दिली आहे.
अ, नमस्कार, मी अमृता सागडे साठे. मी डॉक्टर विखे पाटील अ, फाउंडेशन संचलित डी डी आर सी सेंटरमध्ये क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणून काम करते आणि आज इथे अ, टिळक रोड येथील अ, मतिमंद मुलांची शाळा इथे आम्ही एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता दिव्यांग दिनासंदर्भात. तर आज तीन डिसेंबर संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे ब्याण्णव साली अ, अ, आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिवस म्हणून हा घोषित केलेला दिवस आहे आणि ह्या दिवसाचं आयोजन अ, खास करून स्पेशली एबल्ड किंवा आपले जे दिव्यांग बांधव आहेत पूर्ण जगातले, यांचं सक्षमीकरण व्हावं, ह्यांना अ, प्रत्येक देशाकडनं तिथल्या अ, समाजाकडनं मदत मिळावी, त्यांना त्या समाजातला घटक म्हणून अ, आपण सगळ्यांनी स्वीकारावं म्हणून साजरा केला जातो. अ, प्रत्येक वर्षी अ, ह्या दिव्यांग दिनासंदर्भात वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. आम्ही डी डी आर सीमार्फत साधारणतः अ, जे आपल्या अ, भारतीय संविधानाने एकवीस प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिसेबिलिटीज दिलेल्या आहेत, तर त्या डिसेबिलिटीजमध्ये जे जे काही डिसऑर्डर्स येतात ते त्या सर्व डिसऑर्डर संदर्भात जितकं मार्गदर्शन करता येईल, अ, ते फिजिओथेरपी डिपार्टमेंट असू दे किंवा सायकोलॉजी अंतर्गत येणारं डिपार्टमेंट असू दे, अ, शक्यतो सर्व सुविधा आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करतो आहे. डी डी आर सीच्या अंतर्गत आता सायकोलॉजिकल टेस्टिंग आणि काउन्सिलिंग सेल आम्ही स्टार्ट केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत ह्या मुलांना ह्या मुलांचं साय सायकोलॉजिकल टेस्टिंग, त्याच्यामध्ये I Q testing असेल, त्यांचं डी क्यू टेस्टिंग असेल किंवा करिअर संदर्भात त्यांना जे काही मार्गदर्शन लागते ते दिलं जातं आहे. नक्कीच अ, हे सगळं करताना पालकांची आणि अ, शाळांची आम्हाला खूप जास्त मदत हवी आहे. तर मी ह्या कार्यक्रमामार्फत आवाहन करते की जास्तीत जास्त पालकांनी, शाळांनी अ, तुम्ही ॲप्रोच करू शकता मदत मिळवण्यासाठी आणि शक्य तेवढी मदत ह्या सेंटरमार्फत दिली जाईल. धन्यवाद.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयात काल आणि आज दिव्यांग दिनाच्या विविध स्पर्धेंचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. काल दोन डिसेंबर रोजी विद्यालयात चित्रकला, रांगोळी स्पर्धा, ओष्ठवाचन व चित्रवाचन या स्पर्धा घेण्यात आल्या. तर आज सकाळी माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्या हस्ते प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. दुपारच्या सत्रामध्ये दिव्यांग कायदा अधिनियम व दिव्यांगांसाठी लाभ, विविध शासकीय योजना यांची माहिती अनाप सर हे डी डी आर सीचे देणार असून दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धा व तसेच विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते दुपारी ठीक साडेचार वाजता करण्यात येईल. या संपूर्ण कार्यक्रमात मुलांचा उत्साह बघण्यासारखा होता.
मी योगेश आल्हाट, मुख्याध्यापक, मतिमंद मुलांची शाळा, टिळक रोड, अहिल्यानगर. आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन. त्यानिमित्त आमच्या शाळेमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांचे जे पालक पालकांचा मेळावा आज शाळेमध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये डी डी आर सीतर्फे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची किट वाटप करण्यात आली. त्याचप्रमाणे जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांनी पालकांना मार्गदर्शन केले. दिव्यांगांच्या ज्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्यावर मार्गदर्शन केले आणि याही पुढं काही गरज लागली तर मला ऑफिसमध्ये येऊन भेटा, मी सदैव आपल्या दिव्यांगाच्या सेवेसाठी सदैव तयार आहेत असं आश्वासन दिलं. या कार्यक्रमाला पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याचप्रमाणे डी डी आर सीची वैद्यकीय टीम ही हजर होती. त्यांनी गरजू विद्यार्थ्यांची शारीरिक तपासणी केली आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन केले. आजचा कार्यक्रम छान झाला.